ती तुझी बायको आहे का? तिला तू गाडीवर का फिरवतोस? असे म्हणून दोघांनी तरुणाच्या डोक्यात लाकडी दांडका मारून बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली. चाकण पोलिसांनी शुभम पोळ, प्रदीप पोळ यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत 19 वर्षाच्या तरुणीने चाकण पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. ही घटना खेड तालुक्यातील मौजे येथे सोमवारी मध्यरात्री 12:15 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा मावसभाऊ विलास भिडे हा फिर्यादीची बहीण हिला मोटारसायकलवरून घेऊन फिर्यादीचे घरी येत होता. तो मुटकेवाडी सिग्नलजवळ आला असताना तेथे शुभम पोळ याने विलास याच्या बरोबर भांडण काढून ही तुझी बायको आहे का, तिला तू गाडीवरून का फिरवतोस असे म्हणाला. त्यानंतर त्याने प्रदीप पोळ याला बोलावून घेतले. प्रदीप याने सोबत आणलेल्या लाकडी दांडक्याने विलास याला डोक्यात मारहाण केली. तो खाली पडल्यावर शुभम याने प्रदीप याच्या हातातील लाकडी दांडके घेऊन विलास याच्या डोक्यात पुन्हा वार केला. त्यात विलास हा बेशुद्ध झाला. हे पाहून ते प्रदीप पोळ याच्या मोटारसायकलवरून पळून गेले. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार तरपाडे तपास करीत आहेत.